हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं व्हिडिओमध्ये. इतकी थंडी वाजते ना, गोधड्याच्या बाहेर निघावं असं वाटत नाही. ओ, उठायचंय का नाही?
नाही, थंडी लई गं.
दिलंय मग काय तसंच झोपून राहता का? चला म्हटलं सकाळी सकाळी लय दिवस झाले ना, तर मला स्वयंपाकाचे ना व्हिडिओ टाकायला आवडतं बरं का. तसं तर काही कसे कंटेंटनी व्हिडिओ टाका, त्याला काही यूजच येत नसते. तर जरा आपला प्रयत्न चालू ठेवायचा, येऊ अगर ना येऊ. लय थंडी वाजते ना.
हम्म.
मी बाहेरचं झाडलं, माझ्या हातापायाला मुंग्या आल्या का.
तू आंघोळ केली?
ते थंडी आहे, अशी थंडी कुठून आली काय माहिती. दिवाळीला तर थंडी नव्हती आणि दिवाळी संपल्यावर महिन्यानी थंडी आली. ते दिवाळीला थंडी नसल्यामुळं दिवाळी सुद्धा वाटत नव्हती. हे ना हो?
हम्म.
मग उठा ना आता.
मग तिकडे थंडी मारायची.
अयो, मग काय कामाला जायचं नाही काय?
जाता येईल नंतर.
कधी?
मला तिथे एवढं थंडी. एकदा वर किती पडेल त्याच्यावर.
बाबो, काही खरं नाही तुमचं.
हम्म.
दिवाळीच्या टायमाला आहे ना, या वर्षी कोणालाच वाटत नव्हतं बरं का दिवाळी आहे म्हणून. कारण आहे ना, नखभर थंडी नव्हती, असं घाम फुटत होता, गरम होत होतं. आणि दरवर्षी कसं दिवाळीला थंडी असते ना, त्याच्यामुळे असं भारी वाटत बरं का. वांग्याची भाजी टाकली शिजायला. चला म्हणलं इकडे चपात्या करा. उठा ना हो. नका उठू, मी आता उठवणारच नाही.
ए,
12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू.
ए, नको उठू काय, गपचूप बस.
आणि मी लय मोठी चूक केली बरं का. थंडीमध्ये कानाच्या गाठीचं ऑपरेशन केलं, मग कर असं ठणकत आहे आणि असं सारखं सारखं आहे ना अंग भरून येतं, थंडी वाजून येते म्हणजे. पण बाईच्या जातीला काही थंडी वाजू नाही तर ताप येऊ नाही तर अजून काही दुखू, काम चुकत नसतं.
भांडेच लय काळे हो राहिले तो, लय काळे काळे ढूस भांडे हो राहिले. चुलीवर केल्यासारखं ते याच्यापेक्षा ते चुलीवर केलेलं बरं असं वाटू राहिलं मला तर. आणि यूट्यूबला व्हिडिओला कसला कंटेंट द्यावा आणि कसला नाही, मला तर डोकंच चालना. मला असं वाटायचं मी एका हाताने काम करते, ते जर व्हिडिओ टाकले ना लय यूज येतील असं वाटायचं बरं का. पण कशातच काही बदल दिसत नाही. 2 वर्ष झाले चॅनलला, पण काहीच बदल दिसत नाही. लोकांना भांडणाचे कंटेंटचे व्हिडिओ जास्त आवडतात. तिला पांघरून टाका,
पाच झोपायची.
झोपा ना मग. तुम्हाला कोण उठवतंय आता? मी उठवणारच नाही म्हणलंय ना एकदा.
दंडी पीठ काय?
दम नाही देते, सांगते मी.
हा.
दम कशाला देऊ, माझाच दम गेला इथं दुखण्याने.
9 वर्ष माणसं, 9 वर्ष माणसं ते समजत का? हा.
तू गप बसत जावा ना जरा. सकाळच्या रामपाऱ्यात झोपेतून उठल्या उठल्या सुरू व्हिडिओ चालू आहे का काय? व्हिडिओ चालू असल्यावर मग तर लय झापे आणि गप बसते कधी कधी. पीठ काल झालं पातळ, म्हणलं आज थोडं निबर धरावा, आज दगडावानी पीठ झालं चपात्याला. वांग्याला आज खोबरंच टाकलं नाही. वैष्णव लय ओरडतो, लय तरी येतीन, लय तरी येतीन. भाजीपाला नाही काय नाही, तेवढे वांगे आणले होते काल, तेवढी झाली भाजी. तर उद्या काय करायचं?
त्याच्या दोन वांगे.
कुठे दोन वांगे? दोन वांगे कोणाच्या नाकात घालायचे?
म्हणजे कांदीच पडला.
नको बाई ती कांद्याची पात.
का बरं?
मला एकदा चिकन गुन्ह्या झालता का तेव्हा बसून ते कांद्याच्या पातीचा नाकात वास बसलाय, नकोच वाटतं. काय बघू राहिली? हा जा ना.
दाखतो नका लय.
काय माणूस असन ते असू रे देवा शपथ ना, जाणून बुजून ताण देते का?
पाणी मार.
व्हिडिओ काढायला तर सपोर्ट नाही अजिबात बरं का थोडा बी, पण चालू व्हिडिओमध्ये हटकून शिव्या देणं, भांडणं, असं तसं लय नाटक तसंच होते. काही काही युट्यूबर लोक काय त्यांच्या बायकांना सपोर्ट करते तर व्हिडिओ काढायला. इथं शॉर्ट व्हिडिओ काढायचं म्हणलं तरी बळ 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 उभा राहावं लागतं, असं म्हणावं लागतं. एवढाच एवढाच एक एवढाच एक असं करीत करीत. चपात्या करताना ना लय वाफ हातावर येते बरं का, चपातीची वाफ लय भयानक चटका देते. जानू, ए जानू, बब्बू, शाळेत नाही जायचं का ग? ए जानू, अगं 8:30 वाजले तर कोणीच उठायला तयार नाही. कसे ग तुम्ही सगळे? शाळा नाही का आज?
गॅसवर चपात्या आणि चुलीवर भाकरी छान होतात बरं का. चुलीवरच्या भाकरी खरपूस खरपूस होतात आणि गॅसवर कसं असं जास्त म्हणजे जळत बिळत नाही, तसं चुलीवर चपात्या लई जळतात. पाणी परत गरम करायला ठेवा. मी मागाशी आहे ना शेगडी बंद केली होती. काय काय झालं का म्हणून बोलू लागलं? कवर दार लावता.
मला थंड आवाज येऊ राहिला होती.
दिवसभर थंडी वाजल, मग दिवसभर दार लावून घ्यायचं का शहरातल्या? मी आता माझ्या चपात झाल्या का सगळे पलंगावर हाकलून देणार आहे. मला झाडझूड करायची. दलिंद्र्याने पारूस कवर पडतं.
करू स्टॉप.
कमून?
मोठा.
हा.
मोठा.
असे पोरं आणि तुम्ही सारखेच नुसते त्या फोनला नुसते अशी यमावानी लागत येतं रात्रंदिवस. सकाळी उठलं की मोबाईल हातात, रात्री झोप झोप लागेपर्यंत मोबाईल हातात. हटकून करते, तुम्हाला माहिती आहे ना, चालू मोबाईल मध्ये काही मला जास्त बोलू शकत नाही. मी येड्यावानी केलं तर.
काळा केला, पिवळा केला?
हं?
काळा केला.
काळं नाही, पिवळं नाही, लाल. पिवळं करायला लसूणच नाही. लसूण सांगू राहिले तिथं 500 रुपये किलो. कसा आणायचं ते लसूण? 20 आणि 30 रुपयाचा तर लसूण देत नाही. 2 आठवडे झाले बाजार नाही काय नाही, त्या बाजारातलं लसूण नाही, काहीच नाही. कसं काय काय कसं जातं, काही टाकू टाकू कसं तरी भागवायचं. मला उपास आहे आज, तुम्ही तिघाचे. कान लय ठणकू राहिला हो सकाळी सकाळी संध्याकाळी.
तुला कानाला बांधत जाय म्हणलं थंडीचं, त्याच्यामुळे त्याचे अजून थंड जळते.
आधी जखम अजून चिकदळती. बांधलं का? अजून चिकदळती. खा गरम गरम चपात्या. खाऊ ना.
आंघोळ करायची मला आता.
मी बाहेरचं झाडून घेतलं आणि म्हणलं चला आता स्वयंपाकाला लागावं. सकाळी सकाळी उन्हाच्या आधी काम उरकत आहो उलट. ऊन पडलं का मग जीवावर येतं. डबा नेणार आहे?
हा.
काय हो तुम्ही एवढ्या एवढ्या जवळ निसर डबा ने, कुठं ताटल्याने कुठं ताटने, 17 जणांचे 17 डबे निसते ते घासायला संध्याकाळचे.
अरे पेट्रोल असेल परवडून का मला?
म्हणजे आत्ता डबा नेणार आहे का?
हम्म.
हा, अजून ते कालवण शिजलं नाही तोवर तिकडे आंघोळ होईना, लगेच डबा.
हम्म.
जर दुनियेच्या कोपऱ्याला चालले जसे कामाला.
हम्म.
हा, नाही तर अख्ख्या दुनियात मिरवते तो गाडी घेऊन.
14 मिनिटं झाला.
करा एकदाच बनवून घ्या, करा ना बंद.